वडणगे तालुका करवीर येथील डॉक्टर क्रांती कचरे यांना पीएचडी. वडणगे येथील क्रांती शहाजी कचरे यांनी रसायनशास्त्र विषयात शिवाजी शिवाजी विद्यापीठाची पीएचडी संपादन केली आहे. त्यांना contribution of health care application या विषयावर संशोधन पूर्ण केलं. क्रांती यांनी त्यांच्या संशोधन कार्यादरम्यान आंतरराष्ट्रीय स्तरावर ढास संशोधन प्राप्त केलं. क्रांती यांना प्रबोधनासाठी प्राचार्य अनिल घुले मार्गदर्शक होते. वडिलांच्या निधनानंतर अनेक अडथळ्यांना क्रांती सामोरे गेली, त्यातूनच तिने हे यश प्राप्त केलं. यामध्ये क्रांतीची आई, भाऊ शुभम यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. अशा हलाखीतून ही पदवी तिने प्राप्त केल्याबद्दल क्रांतीचं कौतुक होतं. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.